शुक्रवार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोमानियाच्या लिजेंड एअरलाईन या खासगी विमान कंपनीचं एक विमान तीनशे तीन प्रवासी घेऊन दुबईतून उड्डाण करून निकारागुआची राजधानी मॅनागुआला जात होतं. इंधन भरण्यासाठी या विमानाचा फ्रान्समधील व्हॅट्री विमानतळावर थांबा होता. पण या विमानातून मानवी तस्करी किंवा ह्युमन ट्रॅफिकिंग होत असल्याची टीप फ्रान्स पोलिसांना मिळाली. या टीपनंतर प्रवाशांना विमानतळावरच बंदिस्त करून ठेवण्यात आलं. प्रवासी कोणत्या कारणासाठी आणि कशासाठी प्रवास करत होते, तसंच त्यांच्या पासपोर्टची देखील कसून चौकशी करण्यात आली. फ्रान्समधील संघटित गुन्हेगारी विरोधी पथक जुनाल्कोनं या प्रकरणाची चौकशी केली. सुरुवातीला प्रवाशांना विमानतळावरच थांबवण्यात आलं. नंतर चौकशीला वेळ लागणार असल्यानं प्रवाशांना विमानतळाच्या वेटिंग रूममध्ये हलवण्यात आलं. चौकशी तीन दिवस सुरू होती, त्यामुळे विमानतळावरच झोपण्याची आणि खाण्यापिण्याची देखील सोय करण्यात आली. प्राथमिक तपासात विमानातील काही प्रवासी हे बेकायदेशीर स्थलांतरित किंवा इलिगल इमिग्रंट्स असल्याचं सांगण्यात येत आहे. या संशयावरून फ्रान्स पोलिसांनी दोन प्रवाशांना ताब्यात घेतलंय. वरील घटना ऐकून आपला त्याच्याशी काय संबंध असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. पण फ्रान्स प्रशासनानं जे विमान ताब्यात घेतलंय त्यातले तीनशे तीन पैकी बहुतांश प्रवासी हे भारतीय नागरिक आहेत. भारतीय वंशाचे नागरिक नाही तर भारतीय नागरिक. त्यामुळे भारत सरकारने देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. फ्रान्सतर्फे भारताच्या राजदूतांना प्रवाशांना भेटण्याची, त्यांची विचारपूस करण्याची परवानगी देण्यात आली आहे. या संदर्भात फ्रान्समधील भारतीय दूतावासानं ट्विट करून माहिती दिली आहे. पण हे भारतीय नागरिक मानवी तस्करांच्या जाळ्यात अडकले कसे? ते कोणत्या देशात घुसखोरी करण्याच्या विचारात होते आणि या प्रकरणाचा मास्टरमाइंड नक्की कोण आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला समजून घेऊया हे नागरिक दुबईतून निकारागुआला कशासाठी जात होते आणि तिथून त्यांचा कुठे जायचा प्लॅन होता. निकारागुआ सेंट्रल अमेरिकेतील एक गरीब देश. हा देश मानवी तस्करीसाठी प्रसिद्ध आहे. मेक्सिको मार्गे अवैधरित्या अमेरिकेत प्रवेश करण्यासाठी या मार्गाचा वापर केला जातो. हवाई मार्ग आणि समुद्र मार्गाचा वापर करून अनेक इलिगल इमिग्रंट्स अमेरिका आणि कॅनडात प्रवेश करतात. या मार्गाला डंकी रूट बोललं जातं. सध्या शाहरुख खानचा जो डंकी सिनेमा प्रदर्शित झालाय तो याच रूटबद्दल आहे. डंकी रूट काय असतो याबाबत बोलभिडूनं सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. निकारागुआ मार्गे अमेरिकेत होणाऱ्या इलिगल इमिग्रेशनमुळे अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं निकारागुआला तस्करीच्या दृष्टीनं टियर थ्री कंट्री घोषित केलंय. दुबईवरून विमानानं निघालेले बहुतांश लोक याच मार्गानं अमेरिका किंवा कॅनडात अवैधरित्या प्रवेश करण्याच्या प्रयत्नात होते असं सांगितलं जातंय. विमानातल्या तीनशे तीन प्रवाशांपैकी तेरा प्रवासी अल्पवयीन आहेत, त्यांच्यासोबत कोणीही नातेवाईक नाहीये असं देखील सांगितलं जातंय. टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीनुसार तीनशे तीन प्रवाशांपैकी शहाण्णव प्रवासी गुजराती होते. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये याच प्रकारे इलिगल मार्गाने प्रवास करताना गुजरातच्या एका परिवाराचा मृत्यू झाला होता. जगदीश पटेल, त्यांची पत्नी वैशाली, अकरा वर्षाची मुलगी विहांगी, तीन वर्षाचा मुलगा धार्मिक अशी मृतांची नावं होती. त्यांचे मृतदेह एकोणीस जानेवारी दोन हजार बावीसला कॅनडातील इमर्सन मॅनिटोबाजवळ अमेरिकेच्या सीमेपासून फक्त बारा मीटर अंतरावर सापडले होते. अमेरिकेत अवैधरित्या प्रवेश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भारतीय गटाचा ते भाग होते, पण ते मागे पडले आणि बाकी लोकांनी बॉर्डर क्रॉस करून अमेरिकेत प्रवेश केला.
या लोकांनाही अमेरिकेत पकडण्यात आलं. त्यांनीच पटेल परिवाराबद्दल माहिती दिली. अमेरिका प्रशासनानं ती कॅनडाच्या अधिकाऱ्यांना सांगितली. त्यांनाच पटेल परिवार मृत अवस्थेत सापडला. या मार्गानं प्रवास करताना तापमान मायनस थर्टी फाय डिग्री असतं. या परिवाराच्या मृत्यूसाठी जगदीश पटेल यांचा भाऊ महेंद्र उर्फ महेंद्र डिंगुचा आणि शशिकिरण रेड्डी यांना जबाबदार धरण्यात आलंय. महेंद्र डिंगुचा यानेच रेड्डीचं नाव घेतलं होतं, पण गुजरात पोलिसांनी पुराव्याअभावी रेड्डीला निर्दोष सोडलं. पण आता ज्या तीनशे तीन प्रवाशांना पकडण्यात आले त्यातही रेड्डीचा हात असल्याचं बोललं जात आहे. याआधी सुद्धा रेड्डीनं आठ ते दहा फ्लाईटमधून जवळपास एक हजार लोकांना इल्लीगल पद्धतीनं अमेरिकेत पाठवलं असल्याची बातमी टाइम्स ऑफ इंडियानं दिली आहे. शशिकिरण रेड्डी मागच्या पंधरा वर्षापासून हे इल्लीगल इमिग्रंट्स रॅकेट चालवत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण या फ्लाईटची टीप फ्रान्स पोलिसांना कोणी दिली याची देखील चर्चा होतीये. मीडिया रिपोर्ट्सनुसार अमेरिकेनं फ्रान्सला याबाबतची टीप दिली होती. जो बायडन प्रशासन इल्लीगल इमिग्रंट्सवर ठोस कारवाई करत नाहीये, यावरून अमेरिकन काँग्रेसनं अध्यक्ष बायडन यांना धारेवर धरलंय. बायडन प्रशासनानं मांडलेली अनेक महत्त्वपूर्ण बिल्स देखील अमेरिकन काँग्रेसनं रोखून धरली आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या दबावापोटी आणि इलिगल इमिग्रंट्सला अमेरिकेत येण्यापासून रोखण्यासाठी फ्रान्स सरकारला टीप दिल्याची माहिती समोर येते. आता त्या तीनशे तीन प्रवाशांचं पुढं काय होणार? तर फ्रान्स प्रशासनानं दोघांना अटक केल्याचं बोललं जात आहे. इतर प्रवाशांचे कागदपत्र तपासून सगळं काही ठीक असल्यास त्यांना देखील सोडून देण्यात येईल. फ्रान्स प्रशासन कोणत्याही विमानाला फक्त चार दिवसासाठी रोखून धरू शकतं. त्यांना त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी विमान थांबवायचं असेल तर कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल. कोर्टाची परवानगी घेऊन विमान सव्वीस दिवसांपर्यंत थांबवण्यात येऊ शकतं. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत फ्रान्स प्रशासनानं विमान उड्डाणाला परवानगी दिली होती. ते विमान मुंबईत लँड करेल अशा देखील बातम्या होत्या. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या गुन्ह्यासाठी फ्रान्समध्ये वीस वर्षाची शिक्षा आहे. जर त्या दोघांवरील गुन्हा सिद्ध झाला तर त्यांना वीस वर्ष फ्रान्सच्या जेलमध्ये काढावी लागू शकतात. या प्रकरणावरून एक गंभीर चर्चा होतीये, ती म्हणजे भारतीय नागरिक जीवावर बेतून अशा प्रकारचा प्रवास करून अमेरिका, कॅनडा किंवा युरोपमध्ये का जात आहेत? चांगल्या आयुष्यासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी अशी कारणं सांगितली जात आहेत. पण जीव धोक्यात घालून अशा प्रकारचा प्रवास करणं किती योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.